नमस्कार मंडळी, आज आपण अगदी बहुगुणी आरोग्यासाठी अगदी उत्तम अशी पावसाळ्यात उपलब्ध असलेली रानभाजी कशी करायची ते पाहणार आहोत. या रानभाजीचं नाव कंटोली आहे, कंटोळी आहे, करटुले आहे किंवा काटलाची भाजी आहे. तर ही भाजी कशी करायची आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात आधी हे कंटोले पाव किलो आहेत जे मी बाजारातनं आणले आणि दहा मिनटं आपल्या साध्या पाण्यामध्ये मी भिजत घातले, कारण की ह्या कंटोल्यांवरती बारीक बारीक काटे असतात आणि त्या काट्यांमध्ये या पद्धतीची माती असते. तर आपण जे दहा मिनटं याला भिजवलं तर यातली जी माती असते ही पाण्यामध्ये सुटून येते आणि ही कंटोली अगदी स्वच्छ होतात. हे बघा, या पद्धतीने ही माती दिसते आहे तुम्हाला. अशी नखांनी ती पाण्यामध्ये थोडीशी वेगळी करायची आणि या पद्धतीने ही करटुले व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची आहे. ही रानभाजी पावसाळ्यातच उपलब्ध होते आणि मार्केटमध्ये ही भाजी जेव्हा आपण विकत घेतो तेव्हा विकत घेताना ही थोडीशी हिरवटसर कलरची घ्यायची, पिवळ्या कलरची घ्यायची नाही, नाहीतर पिवळी जर घेतली तर ती आतमधून अगदीच लाल निघते आणि आंबटही लागते. त्यामुळे आपण व्यवस्थित तिची निवड करायची आहे. तर या पद्धतीची माती या पाण्यात निघालेली आहे आणि ही करटोली आपण परत स्वच्छ वाहत्या पाण्यात एकदा धुवून घेणार आहोत आणि निथळून घेणार आहोत. तर यासाठी या ठिकाणी भाजीसाठी मी पाववाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, कढीपत्त्याची पानं घेतली आहे सात ते आठ आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आणि दोन मध्यम आकाराची कांदे घेतलेली आहेत. आता हे कांदे व्यवस्थित आपण बारीक कापून घ्यायचे आहे. तुमच्याकडे कांदा आणि लसूण जर खात नसतील तर तुम्ही ह्या दोघं गोष्टी या ठिकाणी नाही घातल्या तरी चालणार आहे. कांदा व्यवस्थित बारीक कापून या भाजीमध्ये आपण घालायचा आहे, म्हणजे ही भाजी अगदी चविष्ट लागते. ही करटुल्याची भाजी खाण्यासाठी अगदी उपयुक्त आहे आणि खूप जास्त गुणधर्म असणारी ही भाजी आहे. ही भाजी खाणारे शुगरही कंट्रोलमध्ये राहते, बी पीही कंट्रोलमध्ये राहण्यास या भाजीची मदत होते, शिवाय इम्युनिटी वाढवण्यासही ही भाजी उपयोगी आहे. त्यामुळे पावसाळ्यात एकदा ही भाजी नक्की घरी तयार करून खाऊन बघा, चवीला अतिशय अप्रतिम लागते. फक्त ही भाजीची निवड करताना व्यवस्थित अगदी हिरवीगार करटोलीची निवड करा आणि ही भाजी घरी करून बघा. तर या ठिकाणी आपण करटोले स्वच्छ धुतले आहे आणि निथळून घेतले आहे. तर या पद्धतीने यामध्ये अशा बिया असतात. तर या बिया जर थोड्याशा लालसर असल्या तर त्या आपण या पद्धतीने चमच्याने काढून घ्यायच्या आहेत, कारण की त्या खूप कडक असतात. कंट्रोलरमध्ये जर थोड्याशा कवळ्या बिया असतील तर त्या काढायची गरज पडत नाही, पण या पद्धतीने जर थोड्याशा त्या कडक बिया असतील तर आपण असं चमच्याने किंवा सुरीच्या साहाय्याने या बिया अशा काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण ही करटोली व्यवस्थित कापून घ्यायची आहे. आता कापताना तुम्हाला ज्या साईजमध्ये ज्या आकारात कापायची आहे त्या आकारात तुम्हीही कापून घेऊ शकतात. शिजण्यासाठी या भाजीला खूप जास्त वेळ लागत नाही. हे बघा, या पद्धतीने आपण असं वाटीप्रमाणे यातली बिया काढून घेतलेल्या आहेत. याच पद्धतीने आपण सगळे करटुले व्यवस्थित कापून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी उभ्या आकारात ही करटुली कापून घेते आहे. हे पहा, या पद्धतीने अशा उभट मी याच्या कापा करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला थोड्या जाड कापा करायच्या असतील तर तुम्ही थोड्या जाडही या कापा ठेवू शकतात.
तर याच पद्धतीने मी ही कर्टुले कापून घेते आहेत आणि यामध्ये कवळी करटुली कशी असतात तेही मी तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी हे करटुली मी कापलेलं आहे आणि आतमध्ये बघा असं पांढरं दिसतं आहे आणि यातल्या बिया अगदी सॉफ्ट असतात आणि लगेचच शिजूनही जातात आणि खाताना कचरट लागत नाही. फक्त लक्षात ठेवा की आतल्या बिया जर थोड्या लालसर दिसल्या तर त्या नक्कीच काढा, नाहीतर त्या शिजणार नाही आणि खाताना अगदी कचरट लागतील आणि भाजीची चव खराब होईल. हे बघा, कवळ्या कर्टुले असे व्यवस्थित आपण कापून घ्यायचे. त्यातले बी मी तुम्हाला काढून दाखवते आणि दाबूनही दाखवते. हे बघा, एक बी मी त्यातली काढली आहे, अगदी नखाने ती स्मॅश झालेली आहे, इतकी ती कवळी आहे. त्यामुळे या पद्धतीच्या करटुल्याच्या आतल्या बिया काढायची गरज पडत नाही. तर ह्याच पद्धतीने मी सर्व कर्टुले कापून घेणार आहे. आता आपण या ठिकाणी खोबरं घेतलेले आहे, सुकं खोबरं, आलं, लसूण आणि कढीपत्ता व्यवस्थित आपण बारीक करून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने जाडसर वाटण आपण तयार करून घेतले आहे आणि दोन कांदे चिरून घेतले, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, कर्टुले व्यवस्थित कापून घेतले. या ठिकाणी जे वाटण केले ते मी वाटीत काढून घेतलेलं आहे आणि दोन मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं हे कूट तयार करून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये दोन मोठे चमचे आपण तेल घालायचं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घालून व्यवस्थित तडकवून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित तडकवून झालं की त्यामध्ये आपण जो बारीक कांदा चिरून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. हे पहा, मस्त असा बारीक चिरलेला कांदा या भाजीत घातला की भाजी अतिशय चविष्ट लागते. त्या ठिकाणी हा कांदा व्यवस्थित या तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. थोडासा गुलाबी रंगावर परतवून झाला की यामध्ये आपण मीठ घालायचं आहे. मिठाने हा पटकन मऊ होतो. त्या ठिकाणी मी पाव चमचा मीठ घातलेला आहे आणि मीठ घालून परत आपण याला परतवून घेणार आहोत. व्यवस्थित एक मिनिटभर छान असं याला तेलामध्ये परतवून घेतलं की यामध्ये आपण जो ठेचा करून घेतला आहे, जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. तेही वाटण व्यवस्थित अर्धा मिनिटभर यामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. अगदी झटपट आणि चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर या ठिकाणी आपण कांदा आणि वाटण व्यवस्थित परतवून घेतलं. एक ते दीड मिनिटातच त्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा धणे आणि जिऱ्याची पावडर घातली आहे, एक चमचा लाल मिरची घातलेली आहे आणि एक चमचा या ठिकाणी मी काळा मसाला घातला आहे. जो वर्षाचा साठवणीचा मसाला असतो तोच मसाला मी यामध्ये घातलेला आहे. तुम्ही या ठिकाणी कांदा लसूण मसाला किंवा गरम मसालाही वापरू शकतात. आता हे मसाले व्यवस्थित या फोडणीमध्ये छान मिक्स करायचे आणि थोडंसं अर्धा वाटीभर पाणी घालायचं आणि पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं याला उकळ फुटली की यामध्ये आपण परत थोडंसं मीठ घालायचं आहे. आधी मी पाव चमचा मीठ घातलं होतं आणि आता अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता पाव किलो भाजीसाठी एवढं मीठ पुरेसं आहे. आता यामध्ये आपण जे कर्टुले व्यवस्थित कापून घेतलेली आहे ती घालायची आहे आणि ही कर्टुले या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. ही भाजी शिजण्यासाठी फक्त पाच ते सात मिनिटाचा वेळ लागतो. खूप जास्त वेळ या भाजीला शिजण्यासाठी लागत नाही. फक्त यातल्या ज्या कडक बिया असतात त्या तुम्ही काढण्याची आठवण जरूर ठेवा, नाहीतर भाजी ही पटकन शिजणार नाही आणि चवीला अगदी कचरट लागेल. तर व्यवस्थित आपण या फोडणीत हे कर्टुले मिक्स करून घेतलेत. नंतर यावर झाकण ठेवायचं आणि पुढचे चार मिनिटं आपण मंद आचेवरती या भाजीला शिजवून घ्यायचं आहे आणि झाकणावर पाणी घालायचं आहे. या पाण्याच्या वाफेने ही भाजी छान अशी शिजून येते. तर चार मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता ही भाजी छान अशी वाफाळती झालेली आहे, तिला तेल सुटलेलं आहे. आपण हिला परत थोडंसं चाळून घ्यायचं आहे आणि यामध्ये जे वाफेवरचं पाणी गरम झालेलं आहे अगदीच चार ते पाच चमचे एवढं पाणी असेल. हे बघा, ही भाजी अगदी लगेचच शिजलेली आहे. चार मिनिटातच ही भाजी अगदी मऊसूद झालेली आहे. पण परत थोडंसं आपण यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पुढचे अर्धा मिनिटभर आपण हिला वाफ आणून घ्यायची आहे. हे बघा, जे ताटावरचं वाफेचं गरम झालेलं पाणी आहे तेच मी यामध्ये घातलेलं आहे. परत त्याला व्यवस्थित आपण चाळून घ्यायचं आहे आणि पुढचा अर्धा मिनिटभर झाकण ठेवून हिला वाफ भरवायची आहे आणि आपली भाजी ही तयार झालेली आहे. अगदी चार ते पाच मिनिटात तयार होणारी ही करटोल्याची रानभाजी आपली तयार झालेली आहे. हे बघा, मस्त तेल तिला सुटलेलं आहे आणि आपली मस्त खमंग अशी ही भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही भातासोबत खाऊ शकतात, वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी खाऊ शकतात, पोळी आणि भाकरीसोबतही ही भाजी तुम्ही खाऊ शकतात. तर या ठिकाणी थोडीशी कोथिंबीर आणि भाजल्या शेंगदाण्याचं कूट मी घातलेलं आहे आणि व्यवस्थित तिला चाळून घेतलेलं आहे. तर आपली मस्त अशी करटुल्याची झटपट चविष्ट भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, या पद्धतीने आपण ही भाजी सर्व करून घेतो आहे. तर पावसाळ्याच्या सीझनमध्ये ही भाजी मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात मिळते. तर एकदा तरी ही भाजी तुम्ही घरी आणा आणि करून बघा. अतिशय उपयुक्त बहुगुणी अशी ही रानभाजी आपली तयार झालेली आहे. आणि ही भाजीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.